सुनेत्रा वहिनी काकी या राष्ट्रीय अध्यक्ष व्हाव्यात यासाठी सगळ्याच आमदारांनी सह्या केल्यात असं नाही, पस्तीस आमदारांनी सह्या केल्यात असं आम्हाला कळतंय. ते पस्तीस आमदार कोण, त्यांच्यातलं एखाद्याला तरी विचारलं तर ते स्पष्टपणे तुम्हाला काय गोष्टी सांगतील.
विलिनीकरण झालं सुद्धा नाही, त्या अगोदर कुठल्या पदावर कोण बसणार हे सुद्धा ठरवून टाकलं होतं. मग त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री कोण होणार हे ठरलं असेल.
असते. आणि दादांची इच्छा अशी होती की हे पक्ष एकत्रित यावे भावनिक दृष्टिकोनातून, आणि जर ते एकत्र आले असते, विलिनीकरण झालं असतं तर महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष हे डॉक्टर अमोल कोल्हे झाले असते.
विलिनीकरण झालं सुद्धा नाही, त्या अगोदर कुठल्या पदावर कोण बसणार हे सुद्धा ठरवून टाकलं होतं. मग त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री कोण होणार हे ठरलं असेल, राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार हे ठरलं असेल. आता कोणी काही सांगितलं तर आता आपण त्याच्यावर काय म्हणणार, काय सांगू शकणार. तर प्रत्येकजण सगळे दावा करतायत, ज्यांच्याबरोबर ठरवलं असं ते म्हणतात त्या अजितदादांनी तर काय आम्हाला सांगितलं नाही आणि असं काय ठरलं हे आम्हाला तरी काही माहिती नाही. पण आणखीनही काय काय ठरलं असेल उद्या आणखीन ते काही सांगतील. पण आता मी मागेच सांगितलं की आज आमच्या पुढे त्यांना काय कोणाला बोलायचं ते बोलू दे, आमच्या पुढे प्रश्न फक्त जे आहे उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांनी काम हातात घेतलेलं आहे, त्यांना पूर्णपणे सहकार्य करणं, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करणं आणि ज्यांना त्या सगळ्या गोष्टी अशा झाल्या, हे झालं ते झालं, त्यांनी त्यांच्याशी बोलावं ना. सुनेत्राताई ज्या आहेत आमच्या आता प्रमुख आहेत, त्या आहेत, त्या नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा करावं, असं झालं असं झालं असं झालं काय, आणि मग तसं करायचं ना करायचं जे आहे ते आता नवीन जे आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांचे लोक आहेत ते ठरवतील.
लेकिन विलिनीकरणाचा एक विषय मी इथं मांडतो. जर हे दोन पक्ष एकत्र आले असते आणि दादांची इच्छा अशी होती की हे पक्ष एकत्रित यावे भावनिक दृष्टिकोनातून, आणि जर ते एकत्र आले असते, विलिनीकरण झालं असतं तर महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष हे डॉक्टर अमोल कोल्हे झाले असते.
प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना या सगळ्या प्रक्रियेपासून लांब ठेवलं होतं का? कारण चौदा नोव्हेंबरला अजित पवारांना अमित शहांसोबत भेट घेतली, त्याच्यापूर्वी प्रवराला देखील त्यांची अमित शहांसोबत चर्चा झाली आणि त्यांच्या संमतीनंतरच विलिनीकरणाची चर्चा सुरू झाली अशी माहिती समोर येते. नेमकं सत्य काय?
नाही, खूप काय आता विलिनीकरणावर या ठिकाणी मी बोलणार नाही, कारण काय होतं की विलिनीकरण हा मुद्दा घेतला तर चर्चा दुसरीकडे त्या ठिकाणी जाते. दुसऱ्या पक्षातल्या काही गटाला विलिनीकरणावर चर्चा करायला लय भारी वाटतं. बरेच प्रेस कॉन्फरन्स बघितले तर त्यात फक्त विलिनीकरण ते त्या ठिकाणी बोलतायत. आम्हीच आहोत जे अजितदादांचा घात का अपघात या विषयावर त्या ठिकाणी बोलतोय. त्यामुळे त्यांना ज्या विषयावर बोलायचे त्या विषयावर मी बोललंच पाहिजे असं नाही. त्यामुळे आज नाही, आमच्याकडे माहिती खूप आहे. अमोल डॉक्टर अमोल कोल्हेंनी सुद्धा या बाबतीत काही स्पष्टीकरण दिलं आहे, कारण डॉक्टर अमोल कोल्हेच या संयुक्तित राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष या महाराष्ट्राचे झाले असते, दादांची इच्छा होती आणि मग ते फार प्रामुख्याने पुढाकार त्या ठिकाणी घेत होते दादांच्या इच्छेप्रमाणे, आणि दादा त्यांच्यावर लक्ष ठेवून होते आणि त्यांना पार्टी ही वाढवायची होती. त्यामुळे अमोल कोल्हेंनी सुद्धा या बाबतीत स्पष्टीकरण दिले, ताईंनी दिले, शशिकांत शिंदे साहेबांनी दिले. ज्यांच्या घरी या बैठका व्हायच्या, तेरा बैठका झालेल्या आहेत. C C T V camera कुठून घ्यायचा हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. तुम्ही ट्रॅफिकचा घ्या, नाहीतर मंत्री लोढा साहेबांच्या घराच्या समोरचा घ्या, तिथं दादा तुम्हाला तेरा वेळा वेगळ्या वेगळ्या गाडीमध्ये, पण घर एक जयंत पाटील साहेबांचंच, आणि जयंत पाटील साहेबांनी सुद्धा यात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अजितदादा अजितदादांचे निवडणुकीमध्ये कोणाशी वाद झालेले का? खास करून त्यांच्या पक्षातल्याच नेत्यांमध्ये त्यांचे काही वाद वगैरे झालेले का? तुम्हाला काय?
काही आमदारांशी तुम्ही बोललात तर ते तुम्हाला नक्कीच सांगतील, पण आमदारांशी बोलताना सु सुनेत्रा वहिनी काकी या राष्ट्रीय अध्यक्ष व्हाव्यात यासाठी सगळ्याच आमदारांनी सह्या केल्यात असं नाही, पस्तीस आमदारांनी सह्या केल्यात असं आम्हाला कळतंय. ते पस्तीस आमदार कोण, त्यांच्यातले एखाद्याला तरी विचारलं तर ते स्पष्टपणे तुम्हाला काय गोष्टी सांगतील. आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी सह्या केल्यात असं नाही, ठराविक मेजॉरिटी पदाधिकाऱ्यांनी सुनेत्रा काकींसाठी सह्या केल्यात. ज्यांनी सह्या केल्यात त्यांना तुम्ही विचारा, ज्यांनी सह्या केल्याच नाहीत त्या का नाही केल्या, कोणते आमदार आणि कोणते पदाधिकारी, हे खरंच संशोधनाचा विषय आहे.